प्रयागराज येथील कुंभमेळाव्यात महाराष्ट्रातील श्री क्षेत्र आळंदी देवाची येथील भोलापुरी बाबा यांनी एक अनोखी मागणी सरकारकडे केली आहे. पाहुयात हे भोलापुरी बाबा काय म्हणतायत.
ओम नमो नारायण. जय गोमाता. ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. हर हर महादेव. आज महाराष्ट्रामधले संत प्रयागच्या कुंभमेळ्यामध्ये जमलेले आहेत अनेक, आणि महाराष्ट्राचे काही प्रश्न आहेत ज्या तीर्थक्षेत्राचे. उदाहरणार्थ तीर्थक्षेत्र आळंदी देवाची, हे तीर्थक्षेत्र फार महाराष्ट्राचं महत्त्वाचं आहे, कारण ज्ञानेश्वर महाराजांची तिथे संजीवनी समाधी आहे आणि त्या संजीवनी समाधी पूर्ण भारतामध्ये का जगामध्ये एवढ्या कमी वयात कोणीही समाधी घेतलेली नाही. आणि आज आपल्याला आज लाजीरवाणी गोष्ट आहे का तिथे इंद्रायणी एवढी प्रदूषित झालेली आहे, CC कॅमेराची व्यवस्था नाही. त्याच्यानंतर साधू संन्यासी जे भक्त मंडळी येतात काही आपल्या आखाड्याचे, तर त्यांना राहण्याची व खाण्याची सुविधा नाही. तसंच तिथे गाव तिथे गोशाळा व गो हत्यामुक्त भारत या आमचा उद्देश आहे. अखिल भारतीय गोरक्षा परिषद व आव्हान आखाड्यातर्फे आम्ही वेळोवेळी याच्या बातम्या प्रकाशित करून केंद्र सरकार व राज्य सरकारला पाठवलेले आहे. व केंद्र सरकार आणि राज्य सरकार व तिथले नगर परिषदचे जर तिथे कानाडोला करत असतील तर निश्चित ही याच्या मागे कोणीतरी भ्रष्टाचारी माणसाचा हात आहे, यातील मात्र शंका नाही. आणि असेच जर तीर्थक्षेत्रामध्ये जर भ्रष्टाचार होत असेल तर जे आखाड्याचे साधू संत आहेत या तीर्थक्षेत्रावर त्यांनी बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. का त्यांची अवस्था जर अशी दुर्मिळ असेल तर मग इतर गोष्टी ज्या आहेत, मग उदाहरणार्थ आश्रम बोला, काही तुमचे छोटे छोटे मठ बोला, साधूंना आज राहण्याची फार बेकार अवस्था आहे. कुठे ज्या गायरान जमिनी आहेत त्याच्यावर अतिक्रम केलेला आहे भूमाफियांनी, ते हटवून ती जागा गोशाळेसाठी द्यावी आणि साधू जर तिथे जर बसला तर निश्चित ही त्या गावाचा व त्या जमिनींचा तसेच गोमात्याचा उद्धार करू शकतो. पण आज तसं काय होत नाही, म्हणून ही आपल्या एक भारताच्या लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणजे इंग्रज जरी गेले गोरे इंग्रज गेले तरी काले इंग्रजांनी या गायरान जमिनीवर अतिक्रम केलेला आहे. मग ज्यांना आम्ही कागदोपत्री कायद्याने जर भांडतच आहोत, पण तसेच मी इंद्रायणीची आरती सुद्धा 5 वर्षापासून चालू केलेली आहे आणि त्या आरतीच्या माध्यमातून एकच आहे, सगळ्या संत गाडगे बाबांनी जसं काम केलं, स्वच्छता मोहीम राबवली तिथे आळंदीमध्ये, आणि आज त्याच गाडगे बाबांनी, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊलींनी जे त्यांच्या प्राणाची आहुती दिली जगाच्या कल्याणासाठी, पण आज ते कार्य तिथे न होता आज वेगळ्याच त्याला कुठलं तरी स्वरूप आलेलं आहे. मग त्याच्यासाठी आम्ही आखाड्यातर्फे व आपल्या संघटनेतर्फे गोहत्यामुक्त भारत, गाव तिथे गोशाळा, गायरान जमिनी अतिक्रममुक्त करा आणि ज्या अनेक असे प्रश्न आहेत तिथे CC कॅमेरे आहेत, भिकारी आहेत, त्याच्यानंतर तिथं प्रदूषणमुक्त नदी झाली पाहिजे, असे अनेक आहेत आणि राहण्यासाठी साधू संतांना आश्रम पाहिजे. तर आणि आळंदीमध्ये आज जर परिवर्तन झालं तर निश्चित त्याचा परिणाम देशावर होईल, कारण कोणीतरी कुठून तरी सुरुवात केली पाहिजे. कोणीच जर बोलणार नाही, मी जो तो मी सांगेल अरे खाओ मस्ती में रहो अपने सस्ती में, तो ऐसा चलेगा नहीं. और लगाव दम मिटाव गम, तर साधू याच्यासाठी झालेला नाही. साधूंनी मर्यादा पुरुषोत्तमाप्रमाणे काम केला पाहिजे. जिथं एक शास्त्राची भाषा ज्याला कळत नाही तिथे शस्त्र त्याला दाखवलं पाहिजे आणि एक रहेंगे तो आपण नेक रहेंगे, ही भाषा आपल्या साधू संतांनी सांगितलेली आहे. म्हणून आपल्या प्रत्येक देवदेवताच्या हातात हत्यार आहे. तसेच आज आपण नागा संन्याशांच्या याच्यात जर मोडतो, आव्हान आखाडा, जुना आखाडा, सर्व आव्हान आखाड्यांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी असं आता किन्नर आखाडेवाल्यांनी पण आपल्याला पाठिंबा दिलेला आहे का जसं ते जसे आपले इतर राज्यामध्ये जसे नद्या प्रदूषित नाही, त्याच्या इतर चांगले कामं करतात साधू, पण आळंदी ज्ञानाची भूमी आहे. मग तिथं ज्ञानराज माऊलीनी आज अनेकांना घडवले, कीर्तनकार, प्रवचनकार, ते असे गप्प का? कोणाचा त्यांना दबाव आहे का? कोणाचं त्यांनी आज ऐकलं नाही पाहिजे. तुम्ही लोकांना ज्ञान सांगता, मग तिथे आज परिस्थिती अशी चुकीची असेल तर निश्चित आम्ही केंद्र सरकारवर भविष्यात आखाड्यातर्फे आंदोलन करणार आणि त्या प्रश्नांना वाचा फोडणार. तर आता आमचे काही वरिष्ठ जे आहेत, हा मिरची बाबा आहेत, आमचे दादा बाबा आहेत आणि इतर आमचे गुरुबंधू आहेत, हे काही शुभेच्छा व त्याला पाठिंबा देतील या गोष्टीला, तर त्यांचं जरा दोन शब्द ऐकावा.
ओम नमो नारायणा. महाराजांनी जे शासनाला म्हणा समाजासाठी जे मागणी केली ती काय धनाची मागणी केली नाही, काही शेतीबाडीची मागणी केली नाही, का काही बंगल्याची मागणी केली नाही, का गाडीची मागणी केली नाही. केली कशाची? का जगाचं कल्याण व्हावं. तिथं अतिथी कोणी दुखी सुखी अनेक भक्त दर्शनासाठी येत असत्या, त्या भक्तांची व्यवस्था घडावं, त्यांना हक्काचं त्यांचं घर म्हणा, तिथं आश्रम म्हणा, स्वतः हक्काचं त्यांना भेटावं, त्यांची सुविधा होऊन. महाराजांनी जे सांगितलं गौ हत्येचं ते प्रकरण सांगितलेलं आहे. मातृभूमी साधूचे जे सांगितलेले आहे ग्रंथामध्ये, महाराष्ट्र संतांची भूमी म्हणल्या गेलं, त्या महाराष्ट्राच्या संतांच्या भूमीमध्ये शास्त्रात असं काय लिहिलेलं आहे का गौ माता म्हणजे 33 कोटी देवाचा अलंकार आहे, गौ मातेचा आपण पूजा वगैरे करत असतो. ज्याने एक गाय पाळली, एका गायीची पूजा केली म्हणजे 33 कोटी देवाची पूजा केल्यासारखं, असं ही शास्त्रामध्ये सुद्धा आहे. म्हणून महाराजांचं एकच मागणं आहे का गौ हत्या कुठं होऊ नये आणि ज्या साधूंची व्यवस्था नाही, जे साधू फुटपायरीवर काय राहिलेले, काही साधूंना मठ नाही, मंदिर नाही, त्या साधूंची व्यवस्था हो. ज्याच्या पाठीशी कोण नाही त्याच्या पाठीशी शासनाने उभा राहून त्यांना सवलती द्यावं. बस हेच आमचं एवढंच मागणी शासनाला. जसं प्रयागराजाचं, इलाहाबादचं प्रयागराज, जसं प्रयागराज एकदम सुवर्ण काया करून टाकली मोदी साहेबांनी, योगी साहेबांनी, अशीच आमच्या हात जोडून नम्र विनंती आहे का मोदी साहेबांनी, आदित्य योगीनाथजींनी थोडस काही साधू भटकलेले, काही साधू राहिलेले आहेत, त्या साधूची व्यवस्था करावं. आणि त्यांनी जशी प्रयाग नगरी सोन्या सुवर्णासारखी बनवलेली, तशी आळंदी पंढरपूर नगरी ह्यांना बी थोडासा हातभार करावं, हीच माझी मागणी. ओम नमो नारायण.
ओम नमो नारायण. आता आळंदीमध्ये बरं का, मी माझं जे पॉईंट सांगतो, आळंदीमध्ये दारूचं आणि मटणाचं दुकान नसावा, असं मुख्यमंत्र्याला माझं आव्हान. तर मग ते त्यांनी बघावं, दारूचं आणि मटणाचं दुकान आळंदीपासून लांब असावं, आळंदीत नसावं. एवढंच दोन शब्द सांगतो, एवढं करा म्हणजे बाकी समजा खीर गाडी चलन. बोला मोर्चा तुम्ही.